मी भेंडी घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. ते अशा तऱ्हेने आपण कट करून घेऊया. मोठे मोठे साईजचे आपण कट करून घेऊ. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते कट केलेली भेंडी टाकत आहे. मस्त भेंडीपासून आपण मंचुरियन बनवूया. थोडंसं आपण बारीक करून घेऊ. मिरचीच्या अशा मधोमध आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण मधोमध कट करून घ्यायचे आणि त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये अर्धी पळी आपण तेल टाकू. थोडीशी मोहरी, थोडीसे जिरे आणि थोडेसे तीळ आणि लसूण पाकळी ठेचलेली आणि हिरवी मिरची कट केलेली. सर्व जिन्नस आपण हलवून घेऊया. आता आपण जी मिक्सरमध्ये भेंडी बारीक करून घेतली होती का ती आपण यामध्ये टाकूया. सर्व एकजीव करून घ्यायचे. एकदम असा अप्रतिम असा पदार्थ बनवणार आपण. हे बघा, इथे साधारण दोन तीन मिनिटे झालेत बघा.
ठोकर भेंडी वाटत आहे. हे बघा, इथे मी साधारण सहा चमचे पाणी एवढं घेतलेलं आहे. तुम्ही एवढंच पाणी घ्यायचंय. चिकट असल्यावर आणखीन चिकट करायचं आहे. भेंडी चिकट होते बघा. तर आपल्याला आता इथे मी थोडीशी हळद टाकली, थोडंसं धना पावडर टाकलं, चांगलं हलवून घेऊया. हे बघा, एकदम चिकट चिकट दिसत आहे. थोडंसं चवीनुसार मीठ, चांगलं एकजीव करून घेऊ. एकदम अप्रतिम असा लागणारा पदार्थ आपण बनवणार बनवणार आहोत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही रवा वापरू शकता. एक चमचा रवा घेतला मी. चांगलं एकजीव करायचे, गुटुळे अजिबात होऊ द्यायचे नाहीत. इथं कॉर्न फ्लॉवर घेतले मी. कॉर्न फ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता, एक चमचा. कॉर्न फ्लॉवरमुळे तुमचा हा पदार्थ जो बनवतात तुम्ही तो एकदम टेस्टी आणि भन्नाट लागतो. इथं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आपल्याला सगळं पाव वाटी बेसन पीठ लागणार आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि आपल्याला असं मिश्रण हलवून घ्यायचे, एकजीव करायचे.
आणखीन थोडं टाकू. बघू शकता घट्ट गोळा असा तयार होतो. इथे पाव वाटी मी बेसन पीठ टाकलेला आहे. घटसर असा गोळा तयार झालेला आहे. आता तीन मिनिटे आपण वाफ देऊन घेऊ. तीन मिनिटानंतर आपण ते गोळा आता आपण काढून घेऊया. इथे मी परातीला तेल लावून घेतलं होतं आणि हाताला सुद्धा थोडं तेल लावत आहे आणि त्यावर गोळा असा थापटून घेते. गरम गरम आपण थोडंसं हात लावायला हे होतं, थोडंसं थंड होऊ देऊ. खूप गरम आहे. याचे आपण गोल गोल असे बॉल करून घेऊया, छोटे छोटे. इथे पूर्ण बॉल करून घेतलेत मी. इथे चाळणीला तेल लावून घेऊ. आता त्यामध्ये बॉल ठेवूया. हे आता मी एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं, आपण त्यावर ही चाळणी ठेवूया आणि दोन तीन मिनिटे वाफ देऊया. दोन तीन मिनिटांनंतर आपले जे आपण मंचुरियन तयार केले ते रेडी आहे.
तुम्ही असेही खाऊ शकता, पण तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी. हे बघ, असे पण मस्त लागतात चवीला, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त असे दिसायले, एकदम अप्रतिम लागतात. इथे मी फ्रीजमध्ये एक तास ठेवले होते, ते फ्रीजमधून बाहेर काढले, थंड झाले आता, मस्त असे कडक कडक झाले. फ्रीजमध्ये एक घंटा ठेवायचे आहेत. हे बघा, सुकल्यासारखे झालेत, मस्त असे मंचुरियन झालेत आपले. आता पुढची प्रोसेस पाहूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी दोन चम्मच तेल टाकत आहे. थोडीशी मोहरी टाकू, थोडीशी जिरे आणि थोडीशी तीळ आणि बेडगी मिरची पावडर. हे कलर येण्यासाठी मी वापरत आहे, कलर खूप छान येतो या मिरची पावडरनं. तर आपल्याला असे परतून घ्यायचे. हे बघा, दोन तीन मिनिटे आपण असं खालीवर खालीवर करून परतून घेतलेले आहे. तर आपले आता मंचुरियन तयार झाले आहे. वाटीमध्ये काढून घेते. मस्त मंचुरियन आपले तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मित्र नातेवाईकांना शेअर जरूर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.